नमस्कार मित्रांनो, मराठी इंडस्ट्रीतील बऱ्याच कलाकारांनी यंदा लग्नगाठ बांधली आहे. यात अभिनेत्री पूजा सावंत, शिवानी सुर्वे, तितिक्षा तावडे, योगिता चव्हाण यांचा समावेश आहे. आणि आता मराठी सिने इंडस्ट्रीतील आणखीन एक अभिनेत्री लवकरच लग्न करणार आहे. तिने नुकताच साखरपुडा केला आहे. ही अभिनेत्री म्हणजेच Navra Maza Navsacha दोन या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीस येत असलेली हेमल इंगळे आहे. अभिनेत्री हेमल इंगळेने नुकताच सोशल मीडियावर फोटो शेअर करत साखरपुडा केल्याचे जाहीर केले आहे. तिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव रोनक असे आहे. साखरपुड्यासाठी तिने निळ्या रंगाचा ड्रेस आणि गळ्यात छानसा नेकलेस घातला आहे. हेमल इंगळेने शेअर केलेल्या फोटोंवर सध्या नेटकरी लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव करत आहेत. हेमलने आजवर आस, अशी ही आशिकी आणि आता प्रेक्षकांच्या भेटीस येत असलेला Navra Maza Navsacha दोन यासारख्या चित्रपटांमध्ये काम केले आहे. तर अभिनेत्री हेमल इंगळेला तिच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.